जय जिजाऊ, जय शिवराय मावळ्यांनो. आज सोलापूरमध्ये माननीय मनोज जरांगे पाटील दादा यांचं भव्य असं स्वागत करण्यात आलं मित्रांनो. तर सोलापूरमध्ये भव्य अशी शांतता रॅली आयोजित केली होती आणि त्या रॅलीला संबोधित करण्यासाठी माननीय मनोजभाऊ जरांगे पाटील यांचं सोलापुरात आगमन झालेलं असताना सकल मराठा समाज त्यांच्या स्वागतासाठी किती आतुरलेला आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हा मराठा समुदाय त्यांचं स्वागत करत थांबलेला आहे मित्रांनो. खरं तर मराठा समाजाला जागा करणारा, मराठा समाजातला मितवा, मराठा समाजातला मराठा जागा करण्याचं काम मनोज जरांगे पाटील दादा यांनी केलेलं आहे. मित्रांनो, आजपर्यंत आपण आपले मराठी नेते मोठे करत गेलो, ते इतके मोठे झाले, इतके मोठे झाले की यांनी पुढच्या 7 पिढ्याला, 10 पिढ्याला पुरेल इतकी संपत्ती गोळा केली. शैक्षणिक संस्था उभारल्या, कारखाने उभारले, बँका उभारल्या, पतसंस्था उभारल्या, शाळा college, engineering college, agriculture college, medical college, म्हणजे पुढच्या कितीतरी पिढ्यांची व्यवस्था यांनी करून ठेवली. आपले वडील यांच्या पाठीमागे गेले, आपण यांच्या पाठीमागे गेलो, मग पुढच्या पिढीनं काय करायचं? मग पुढच्या पिढीने सुद्धा यांच्या चपल्या उचलायच्या का मित्रांनो? हा सगळ्यात मोठा प्रश्न होता आणि याला वाचा फोडली मनोजभाऊ जरांगे पाटील यांनी. पुढच्या पिढीला आरक्षण नाही मिळालं तर पुढची पिढी बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या हक्काची, आपल्या कर्तव्याची जाणीव त्यांनी करून दिली. आपलं आरक्षण दुसरंच कोणी तर खात आहे हे आजपर्यंत आपल्याला कोणी याची जाणीव करून दिली नाही. ती प्रथमतः जाणीव करून दिली मनोजभाऊ जरांगे पाटील यांनी. आणि म्हणून आजपर्यंत अनेक मराठा आरक्षणाला लोक उभी राहिली, आंदोलनं उभे केली, परंतु ती आंदोलन करणारे जे काही आंदोलक होते यांना मॅनेज करण्यात आलं, यांची आंदोलनं गुंडाळून टाकण्यात आली. परंतु मनोजभाऊ जरांगे पाटील असे एकमेव सेनापती आहेत की त्यांना अनेक वेळा मॅनेज करण्याचा प्रयत्न केला, अनेक पदं देण्याचा प्रयत्न केला, कोट्यावधी रुपयाची संपत्ती देण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचं एकच वाक्य होतं, मी समाजाशी कधी गद्दारी करणार नाही, समाज हेच माझे मायबाप मानलेले आहेत, त्यामुळं मी या मायबापांना फसवणार नाही आणि कुठल्याही प्रलोभनाला मी बळी पडणार नाही, अशी मनोज जरांगे पाटील दादा यांनी भूमिका घेतल्यामुळं महाराष्ट्रातला सकल मराठा समाज त्यांच्या पाठीमागं असा भक्कमपणे उभा राहिलेला संपूर्ण महाराष्ट्रभर पाहायला दिसतो मित्रांनो. याचं कारण आपल्याशी आपल्या मुलांना आरक्षण मिळण्यासाठी, पुढची पिढी चांगली घडावी म्हणून याच्यासाठी त्यांनी हे आंदोलन उभं केलं आणि मराठ्यांच्या मुलांना आरक्षण मिळावं म्हणून आज महाराष्ट्रामध्ये त्यांची शांतता रॅली सुरू आहे. परवा धाराशिवमध्ये झाली, आता सोलापुरात होती आहे मित्रांनो. एवढा मोठा प्रचंड समुदाय, मराठा समुदाय प्रचंड गर्दीमध्ये त्यांचं स्वागत करण्यासाठी उभारलेलं आहे. मनोज भाऊ जरांगे पाटील सगळ्यांना आवाहन करतात, पुढे चला, पुढे चला, पुढे चला. तर मित्रांनो, त्यांच्या पाठीमागं आपण उभं राहायचं आहे. मराठा आरक्षणाचा हा विषय मराठा नेत्यांनी किंवा राजकारणामध्ये असलेल्या सगळ्याच पुढाऱ्यांनी हा विषय बाजूला ठेवला. मराठा आरक्षणाविरुद्ध ओबीसी नेत्यांना उभं करून मराठा आरक्षणाचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न केला, परंतु मित्रांनो, याचा काही परिणाम आपल्या मराठा आरक्षणावरती झाला नाही. उलट आरक्षणाची बाजू भक्कम होत गेली. आरक्षणाला मराठ्यांचाच नव्हे तर बाकीच्या समाजातल्या लोकांचा सुद्धा प्रचंड असा पाठिंबा मिळत गेला. मित्रांनो,
या मराठा समाजाला लेकरं शिकवण्यासाठी रात्रंदिवस रिक्षा चालवला, ड्रायव्हर म्हणून राहिला. त्याकडे लोकांच्या ड्रायव्हर म्हणून माझा मराठा समाज राहिला, पण मुलं शिकवले. आजही शहराच्या ठिकाणी माझा मराठा समाज वॉचमॅन म्हणून लोकांच्या बंगल्यासमोर काम करतो, आलेल्या पगारातून लेकरं शिकवतोय. शहरातल्या मराठ्यांना काही काही घरदार राहायला नाही आहेत. भाड्याच्या खोलीत राहून आपली मुलगा आपली मुलगी शिकवायला लागला. मराठ्यांनी गावाकडे घर विकले, मुलाच्या शिक्षणाला फी भरली आणि त्या मुलाच्या आईबाप पोरं शहरात राहून मोलमजुरी करायला लागले. लोकांचे पुणे घासाची वेळ त्यांच्यावरती आली. मराठ्यांच्या विरोधात काम करणाऱ्या मराठ्यांच्या लोकांनी शहाणा व्हावं. मी शेवटचं तुमच्या राष्ट्रपती पायाला हात लावून सांगतो, माझ्या समाजाची तरुण वायाला जाऊ देऊ नका. तुम्हाला काही आमिष दाखवलं असाल, तुम्हाला काही प्रलोभन दिली असते, त्या फुलासाठी, त्या पैशासाठी माझ्या मराठ्यांच्या मानेवर कुऱ्हाडीचा वार नका करू. माझ्या मराठ्यांना आता अन्याय सहन होत नाहीये. एका टक्के होकलेल्या लेकराचं रडणं तो बघत नाहीये. एका टक्के होकलेल्या लेकराची काय परिस्थिती होती त्या बापाला आणि त्या विद्यार्थ्यांना विचारा. नका रे माझ्या मराठ्यांच्या विरोधात जाऊ. माझ्या मराठ्यांनी खूप लोकांना सांभाळलंय आणि त्यांना माझ्या मराठ्यांनी सांभाळले, ते प्रेमान झाले माझ्या मराठ्यांची. तुम्ही आमच्या रक्तामांसाचे, माझ्या मराठ्यांचे बेमान नका हो. त्या देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून या दरेकरांना अभियान सुरू.